मैत्रिणींनो, मी भाग्यश्री पाटील आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत करते. मैत्रिणींनो, तुम्ही आपले यूट्यूबवरचे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला माहिती आहे की आपली जी ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंगची जी मेथड आहे ती अगदी प्रोफेशनल पद्धतीने तुम्हाला ब्लाऊज कटिंग कसं करायचं, स्टिचिंग कसं करायचं हे शिकवलं जातं. तर तुम्हाला जर का अजून यापेक्षा छान छान ब्लाऊज शिकायचे असतील किंवा ज्यांना आपल्या व्हिडिओची गरज आहे, ज्यांना घरी बसून शिकायचं आहे, तर मैत्रिणी तुम्ही आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर कमेंट करा. मैत्रिणींनो, तर बघा आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ब्लाऊजचा ऑनलाईन कोर्स. बघा, भरपूर अशा मैत्रिणी आहेत ज्या ऑलरेडी ब्लाऊज शिवतात किंवा कोणाला ब्लाऊज शिवायचे आहेत. मैत्रिणींनो, आजकालच्या धावत्या युगात प्रत्येकाला काही ना काही करायचे आहे, पण बऱ्याच अशा महिला आहेत की जे शिकलेले नाही आणि त्यांना पण काहीतरी करायचं आहे, तर ते बाहेर जाऊन जॉब वगैरे करू शकत नाही. भरपूर अशा महिला पण आहेत की ज्या ऑलरेडी खूप छान त्यांचं शिक्षण झालेलं आहे, पण त्यांची आवड जर का ह्या कामात असेल तर तुम्ही तुमच्या ज्यामध्ये तुमची आवड आहे तुम्ही तेच केलं पाहिजे. भले तुम्ही शिकलेले असो किंवा नसो, तुम्हाला ज्या कामामध्ये आवड आहे, ज्या कामामध्ये तुम्हाला इंटरेस्ट आहे, तुम्ही त्याच्याकडे लक्ष दिले पाहिजे. ओके मैत्रिणींनो, तर बघा मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ब्लाऊजचा ऑनलाईन कोर्स. भरपूर मैत्रिणींना ब्लाऊज शिवता येतात, तरीही त्यांना भीती वाटते की ब्लाऊज माझा चुकला तर. तर तुमचीच ही भीती जर का तुम्हाला काढायची असेल तर तुम्हाला एखादा कोणता तरी कोर्स जॉईन करावा लागेल. आता तुम्ही यूट्यूबवरती भरपूर असे वेगळे वेगळे व्हिडिओ बघता, पण तुम्हाला प्रत्येकजण वेगळी वेगळी पद्धत सांगतं, तर तुम्हाला कन्फ्युजन होतं, तुम्हाला वाटतं आम्हाला योग्य ते नॉलेज कुठं मिळेल. तर मैत्रिणींनो, तुम्ही आपले व्हिडिओ रेग्युलरली बघता किंवा बघत नसतील तर बघा, आणि उद्याच आपला ब्लाऊजचा ऑनलाईन जो क्लास आहे तो सुरू होणार आहे. तर तुम्हाला ज्यांना कोणाला ऑनलाईन ब्लाऊजचा क्लास जॉईन करायचा असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ॲपची आणि कोर्सची लिंक मिळणार आहे. लिंकवरती क्लिक करायचं, आपला ॲप डाउनलोड करा, कोर्स परचेस करा. तिथं तुम्हाला बाय नावाचं ऑप्शन मिळेल, तिथं तुम्ही क्लिक करून पेमेंट करून आपलं सीट आजच बुक करा. तुमची कायमची भीती जाईल, तुम्हाला कोणताही व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही. त्यानंतर तुम्हाला क्लास लाईव्ह झाल्यानंतर रेकॉर्डेड व्हिडिओसुद्धा मिळणार आहे. सगळे चार्ट, थेअरी सगळं तुम्हाला आपल्या ॲप्लिकेशनमध्ये असेल आणि ते तुम्ही एनी टाईम तुम्हाला जेव्हा पण वेळ मिळेल तेव्हा पण तुम्ही ते बघून प्रॅक्टिस करू शकता. भरपूर ताई अशा आहेत की त्यांच्या घराच्या कामामुळे त्यांना वेळ मिळत नाही, घराबाहेर जाऊन ते शिकू शकत नाही. समजा तुम्ही ऑफलाईन कोर्स केला तर तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही परत परत त्यांना जाऊन विचारू शकत नाही. ओके, तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर का आपला क्लास जॉईन केल्यानंतर जरी एखादा डाऊट असेल किंवा प्रश्न असेल तर तो तुम्ही केव्हाही कॉल करून विचारू शकता, तुम्हाला एनी टाईम सपोर्ट मिळणार आहे. ओके, तर मैत्रिणींनो बघा, आपल्या क्लासमध्ये 10 दिवसाचा क्लास असणार आहे. 10 दिवसाच्या क्लासमध्ये तुम्हाला prince cut, 4 tucks, 3 piece prince cut आणि कटोरी हे 4 ब्लाऊज शिकवले जाणार आहेत. ब्लाऊजमध्ये प्रॉपर पद्धतीने पायपिंग कशी करायची ते तुम्हाला शिकवलं जाईल. बघू शकता तुम्ही, आपला जो ब्लाऊज आहे बघा, हा आहे 4 टक्स ब्लाऊज आहे. ब्लाऊजची फिनिशिंग सुद्धा तुम्ही बघू शकता आणि ब्लाऊजमध्ये जी पायपिंग केलेली आहे तर पायपिंगची फिनिशिंग पण तुम्ही बघू शकता. तर आता हे ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे, कस्टमरचा ब्लाऊज आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पण जर का न घाबरता, न तुमच्या मनात भीती असताना ब्लाऊज शिवायचं असेल तर तुम्ही बिनधास्तपणे आपला क्लास जॉईन करू शकता. पायपिंगची फिनिशिंग तुमची कशी असली पाहिजे, ब्लाऊजमध्ये तुम्हाला फिनिशिंगसाठी काय काय टिप्स फॉलो करायच्या आहेत ते पण मी सांगणार आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही, आपला हा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तर ब्लाऊजचं फिनिशिंग सुद्धा तुम्ही बघू शकता. दोरी सुद्धा लावलेली आहे तर तुम्ही बघू शकता, दोरी सुद्धा इनविजिबल आहे, तुम्हाला मधून दिसणार पण नाही. गळ्याची फिनिशिंग पण तुम्ही बघा. त्यानंतर हुकाई पट्टी, front neck, back neck, okay, sleeves तुम्ही प्रॉपर फिनिशिंग तुम्हाला जर का ब्लाऊजमध्ये पाहिजे असेल तर तुम्हाला क्लास हा करावाच लागणार आहे. तुम्ही कुठेही करा, पण तुम्हाला प्रॉपर जिथं नॉलेज दिलं जाईल तेच तुम्ही केलं पाहिजे. ओके मैत्रिणींनो बघा, त्यानंतर हा जो ब्लाऊज आहे puff sleeves, princess cut blouse आहे, पफ स्लीव्ज आहे. साईजनुसार तुम्हाला पफ किती घेतला पाहिजे सगळ्या गोष्टींचं नॉलेज दिलं जाईल. ज्यांना कोणाला मशीनचं काहीच माहिती नाही, मशीन चालवता येत नाही, त्यांना मशीनबद्दल पण सगळी माहिती दिली जाणार आहे. तर मैत्रिणींनो बघा, जो मी आता हा ब्लाऊज घातलेला आहे त्या ब्लाऊजमध्ये तुम्ही पाठीमागे बघू शकता, पाठीमागे सुद्धा एकही क्रीज नाही. हे बघा, गळा सुद्धा प्रॉपर आहे, कुठेही माझा शोल्डर घसरत नाही. इथं सुद्धा मुंड्यामध्ये तुम्हाला एकही क्रीज दिसणार नाही, मुंड्यामध्ये सुद्धा ब्लाऊज प्रॉपर आहे. आणि तुम्ही प्रिन्स कट बघू शकता. बऱ्याच जणांना प्रिन्सेस कटचा पफ व्यवस्थित येत नाही, कटोरी पण चपटी होते. 4 टक्समध्ये टक्स साईजनुसार तुम्ही कसे घ्यायला पाहिजे सगळे फॉर्म्युले, चार्ट्स, नोट्स, थेरी जे पण असेल ते पण तुम्हाला मिळणार आहे, रेकॉर्डेड व्हिडिओ मिळणार आहे. मग तुम्ही आजच आपला क्लास जॉईन करा. उद्या आज आपला लास्ट दिवस आहे, आजच तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहे. हे सगळे ब्लाऊज तुम्हाला आपल्या क्लासमध्ये शिकवले जातील. त्यानंतर आपला ॲडव्हान्स कोर्स पण असणार आहे. तर त्यानंतर छान छान वर्कशॉप पण आपल्या ज्या ॲप आहे ॲपमध्ये मी ॲड करणार आहे. नऊवारी, रेडी टू वेअर साडी, लहान मुलांचे म्हणजे किड्स वेअर, गर्ल्सचे वेगळे, बॉईजचे वेगळे, असे तुम्ही वेगळे वेगळे कोर्स अटेंड करू शकतात आणि प्रोफेशनल पद्धतीने घरी बसल्या तुम्हाला पुरेपूर नॉलेज देण्याचा मी प्रयत्न करेल. जे आपला गळ्याचा आपण मागचा नेक चेंज केला त्यानुसार ते काही चेंज करत नाही.
गळ्याचा नेक कोणताही असो त्यांचं कटिंग रेग्युलर असतं, पण मैत्रिणींनो तसं नसतं. जेवढं जसं तुमचा गळ्याचा आकार चेंज झाला तसं तुमचं सगळं गळा रुंदी, शोल्डर, मुंडा किती कसा काय घ्यायचा सगळं चेंज होतं. तुम्हाला ब्लाऊजमध्ये लुजिंग किती ॲड करायचं सगळं A to Z point change होतात. तर तुम्हाला आकारानुसार जर का तुमचा गळ्याच्या आकारानुसार तुमचे इतके सगळे चेंजेस होत असतील तर तुम्हाला एकदा नक्की हा क्लास जॉईन करायलाच हवा मैत्रिणींनो. तर उद्याच आपला क्लास जॉईन होणार आहे, दुपारी 2 ते 3:30 पर्यंत वेळ आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ॲप्लिकेशनमध्ये जाऊन आजच आपलं सेट बुक करायचं आहे. आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला धन्यवाद. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. ज्यांना कोणाला समजत नसेल की आम्हाला क्लास तर करायचा आहे पण नेमकं आम्ही करायचं तरी कुठे, तर त्यांना खरंच समजत नसेल त्यांनी एक वेळा क्लास जॉईन करून बघा, तुम्हाला पुरेपूर नॉलेज आपल्या क्लासमध्ये मिळणार आहे. आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला मनापासून धन्यवाद. आजचा व्हिडिओ थांबवते. अशा एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूयात, किंवा तुम्ही आपला क्लास जॉईन केला तर उद्याच्या लाईव्ह क्लासमध्ये लवकर भेटूयात.